पनवेल येथील सोसायटी मित्रमंडळाच्या वतीने दसऱ्यानिमित्त भव्य रावण दहन सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमाच्या निमित्ताने मनोरंजक रामलीला देखील सादर करण्यात आली, ज्याला पनवेलकरांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. यावेळी आमदार प्रशांत ठाकूर यांनी उपस्थित राहून सर्व नागरिकांना दसऱ्याच्या शुभेच्छा दिल्या. दसऱ्यानिमित्त आयोजित या कार्यक्रमासाठी शहरातून मोठ्या संख्येने नागरिक उपस्थित होते. प्रथम रामलीलेच्या कलावंतांनी प्रभू रामचंद्रांचे जीवन आणि रावणावरील विजयाचे प्रसंग प्रभावीपणे सादर केले, ज्याने उपस्थितांची मने जिंकली. रामलीला संपल्यानंतर प्रभू श्रीरामांच्या जयघोषात रावणाच्या भव्य प्रतिकृतीचे दहन करण्यात आले. आकाशात फटाक्यांची आतषबाजी आणि जय श्रीरामच्या घोषणांनी परिसर दुमदुमून गेला होता. दरम्यान गेल्या 9 दिवसांपासून सुरू असलेल्या नवरात्रोत्सवादरम्यान आयोजित केलेल्या विविध स्पर्धेचे बक्षीस वितरण मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी भाजपचे रायगड जिल्हा अध्यक्ष अविनाश कोळी, माजी सभागृह नेते परेश ठाकूर, माजी नगरसेवक अनिल भगत, माजी नगरसेविका प्रीती जॉर्ज, पनवेल शहर अध्यक्ष सुमित झुंजारराव, संजय जैन, माजी उपनगराध्यक्ष मदन कोळी, प्रशांत झुंजारराव, उल्हास झुंजारराव, प्रवीण मोरबाळे, रुपेश नागवेकर, प्रीतम म्हात्रे, स्वाती कोळी, निशू पावसकर यांच्यासह पदाधिकारी, कार्यकर्ते आणि नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
गेल्या 9 रात्री आपण सगळ्यांनी इथं नवरात्रोत्सवाचा गरब्याचा आनंद लुटला आणि आज दसऱ्याच्या दिवशी प्रभू श्रीरामानं रावणाचा वध केला आणि एका अर्थानं अयोध्येमध्ये या भारत खंडामध्ये दिवाळी साजरी केली गेली. ती दिवाळी सुद्धा आता लवकरच येते. या सोसायटीच्या मैदानामध्ये जसं आपण नवरात्रीसाठी एकत्र आला, तसंच हा दिवाळीचा सण सुद्धा साजरा करण्यासाठी आपण नक्की यावं अशी अध्यक्ष सुमित झुंजारराव यांच्या वतीनं आपल्याला विनंती आहे. या आपल्या नवरात्रीचा समारोप आज या ठिकाणी रावणाच्या दहनानं झाला, पण रावणाचं दहन का करावं लागलं त्यासाठीची एक छोटीशी नाटिका ज्यांनी आपल्या सर्वांसमोर प्रस्तुत केली त्या CKT कॉलेजच्या आणि CKT समूहाच्या सगळ्या कलाकारांचं टाळ्यांच्या गजरामध्ये आपण सगळेजण अभिनंदन करूया. इथे ऑडिओ, व्हिज्युअल आणि प्रत्यक्ष ॲक्ट याच्या माध्यमातून आपल्या सर्वांसमोर जी कलाकृती बनवली त्याला अतिशय कमी दिवसामध्ये या ठिकाणी तयारी केली आणि त्यानंतर आपल्या सर्वांसमोर याचं सादरीकरण अतिशय उत्कृष्टरित्या केलं. त्याबद्दल सगळ्या कलाकारांचं या ठिकाणी मनापासून आपण अभिनंदन.
अभिनंदन करूया. आणि या सगळ्या संकल्पनेसाठी परेश ठाकूर आणि त्यांच्याबरोबर सर्व गणेश जगतापजी आणि त्यांच्या कॉलेजचे सर्व सहकारी या सगळ्यांचं आपण आभार मानूया.
आज त्याचा शेवटचा दिवस आहे. काल या इथे अंतिम स्पर्धा सुद्धा झाल्या आणि त्याच्यातले जे विजेते होते त्यांना सर्वांना ही बक्षिसं सुद्धा देण्यात आली. खरोखरच या इथे मंडप उभा करणं आणि या इथे नवरात्र हा सर्व दिवस या इथे साजरा करणं हे फार कठीण असं उद्दिष्ट होतं. आणि सुमित झुंजारराव आणि त्याच्या सर्व सहकाऱ्यांनी अतिशय चांगल्या प्रकारे हे जे समजा चॅलेंज होतं, हे चॅलेंज हे त्यांनी इथं पेलून दाखवलं, हे शिवधनुष्य हे त्यांनी पेलून दाखवलं आणि म्हणूनच हा नवरात्र या इथे साजरा होऊ शकला. अगदी भर पावसामध्ये सुद्धा आपल्याला हा नवरात्र इथे साजरा करता आला. मी ह्यासाठी सुमित झुंजारराव आणि त्याच्या सर्व सहकाऱ्यांचं मी अभिनंदन करतो. खरोखर आपण इथे जिद्दीने कामाला लागला आणि म्हणून या इथे येऊ शकला. अगदी आता मगाची सुद्धा स्थिती होती की त्या रावणाला मगाशी आडवा केलेला होता आणि विचार चालला होता की त्याला जाळायचा आहे का विसर्जन करायला घेऊन जायचं आहे, अशी स्थिती होती. तर खरोखर निर्णय घेणं हे फार अवघड होऊन जातं, परंतु सुमित झुंजाररावचे सर्व सहकारी सुद्धा त्याच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहिले. सर्वांनी ठरवलं आणि माननीय आमदार प्रशांत ठाकूर यांनी सुद्धा सांगितलं की नाही, यावर्षी घ्यायचाच आहे. मग म्हटलं चाल, घ्यायचं आहे घेऊया, होऊन जाऊन द्या. आणि या इथं त्याच्याशिवाय पाऊस आहे म्हणून बाबा असं नाही की तुम्ही घराबाहेर पडला नाही, तुम्ही सुद्धा आला आणि इथे आपला नवरात्र उत्सव हा साजरा केला, याबद्दल आपल्या सर्वांचं सुद्धा मी इथे अभिनंदन करतो. खरोखरच आपलं प्रेम त्याच्यामुळे सोसायटी मित्रमंडळ आणि हा नवरात्र सण हा या इथे साजरा करता येतो आणि पुढील अनंत काळ हा साजरा होत राहणार आहे. आज दसऱ्याच्या सणानिमित्त मी आपल्या सर्वांसाठी हार्दिक शुभेच्छा येथे व्यक्त करतो आणि येथेच थांबतो. धन्यवाद.